आता जस्ट आम्ही खेळून आलेलो आहोत आतमध्ये आणि राजनंदिनीची तब्येत एवढी खराब होती दोन दिवस, आम्हाला काहीही सुचत नव्हतं. त्यामुळे मी एकाच दिवशी दोन व्हिडिओज केलेले तयार, तर तेच तुम्ही पाहिलात. मम्मीलाही खोकला आहे अजून, त्यामुळे कुठेच मन लागत नव्हतं. दिवसभर काहीच केलं नाही. आज संध्याकाळी पाच सहा वाजल्यापासून थोडंसं बरं वाटतंय राजनंदिनीला आणि मम्मीचं ओके आहे. राजश्रीला पण ताप होता खूप, तर त्याच्यामध्येच दिवसभर सगळा गेला. संध्याकाळच्या वेळी थोडंसं स्ट्रेस फ्री झाल्यावर मग आता नरेंद्र आणि मी दोघं पण थोडासा वेळ खेळलो. सो आता जेवण वगैरे जेवून बाकीचं काम करूयात.
रोज रात्री आता माझं स्किन केअरप्रमाणे haircare सुद्धा हे झालेलं आहे. माझं काय होतं की हेअरफॉल आणि री hair growth होणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. जेव्हा hair serum एवढे पॉप्युलरसुद्धा नव्हते तेव्हा मी हे WishCareचं hair growth serum concentrate जे आहे ते यूज करायला स्टार्ट केलं आणि खूप आधी मी तुम्हाला सांगितलं, जवळजवळ दीड वर्ष झाले असतील. आणि त्याच्यानंतर मीही सुद्धा स्टार्ट केलं होतं आणि हेअरफॉल थांबला होता, बेबी हेअर्सची रिग्रोथ हळूहळू झाली होती, पण कन्सिस्टन्सी तुम्ही तीन महिने तर ते वापरलं पाहिजे आणि चांगला चांगला इफेक्ट दिसून आला होता. म्हणून मी खूप जणांना रिकमेंडसुद्धा केलं होतं. त्यातमध्ये माझी एक मैत्रीण होती किशोरी, जी नर्स होती आणि तिनं माझे हे व्हिडिओ बघितले आणि तिला बोलली की मलाही हवं आहे. मग गावी आल्यानंतर मी तिच्या तिला एक बॉटल दिली होती आणि तिला म्हटलं होतं की फक्त कन्सिस्टन्सी ठेव आणि सांग मला तुला कसा इफेक्ट पडतो. पण प्रत्येकाच्या हेल्थनुसार किंवा प्रत्येकाच्या टाईपनुसार, बॉडी टाईपनुसार इफेक्ट वेगवेगळा दिसून येतो. दीड महिन्यानंतर मी जेव्हा इकडे आले होते, लास्ट टू लास्ट तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितला असेल, मी इन्व्हिटेशन द्यायला आले होते यात्रेचं, तेव्हा ती तिला पण द्यायला गेले तेव्हा ती अचानक बोलली, अगं तू ते सिरम दिली होतीस आणि त्याचा खूप चांगला फायदा पडून आला. कारण आम्ही लहान असताना तिचे केस जे होते ते खूप दाट होते आणि आता एकदम म्हणजे इथून हा याचा केसांचा पॅच इतका विरळ, मी तिला जेव्हा बघितलं म्हणजे असं काय झालंय म्हटलं तुझं. मग तेव्हा म्हटलेली की ती खूप हेअर लॉस व्हायला लागला आणि काही सगळं करून झालं, स्वतः ती नर्स आहे, ती बोलली सगळं करून झालं पण काहीच इफेक्ट दिसत नाही. म्हटलं सगळं झालंय करून तर हे एकदा ट्राय कर सिरम WishCareचं. ती मला बोलली की सगळं तर केलंय, आता हे पण करून बघते. आणि तिने व्हिडिओमध्ये पण बघितले आणि ती म्हटली खरंच इफेक्टिव्ह आहे का. म्हटलं मला तर दिसून आलेलं बाई, आणि प्रत्येकाच्या बॉडी टाईपनुसार वेगवेगळं असते. तर तिने ते ट्राय केली आणि नंतर मग मी जेव्हा आली तेव्हा बोलली होती की ॲक्च्युअलमध्ये खूप चांगला फरक पडला आणि अजून तुझ्याकडे बॉटल आली तर मला नक्की दे. मग तिला आता परत आली ती बॉटल दिली होती. मी म्हटलं अजून ट्राय कर आणि अजून त्याच्यानंतर मला इफेक्ट चांगला दिसला, हिरी hair growth चांगली असली की मला नक्की सांग.
याचे डिटेल्स तर मी देईनच. खूप तुम्ही म्हणाल की किती हे काय सांगतेस धनश्री, त्यातलं कोणतं वापरावं, तर हे बेस्ट आहे, क्लिनिकली टेस्टेड आहे, अप्रूव्ड आहे क्लि क्लिनिकली. आणि हेअरफॉल असेल, री hair growth व्हावी असं वाटत असेल तर निश्चितच तुम्ही यूज करू शकता. डिटेल्स मी देईन. आता राजनंदिनी साहेब आमची कुई कुई करायला लागल्या, झोप आलेली आहे तिला. तर मंडळी आजची सकाळ तरी ह्या साहेबांना जरा डॉक्टरांना दाखवण्यात गेली. मला वाटलेलं तर हा पण जोराचा आजार काढतोय की काय, पण ह्याचा घसा तेवढा लाल होता, पण बऱ्यापैकी कवर झाला तो लगेच. तो तसा strong boy, strong boy, strong boy तो स्ट्रॉंग बॉय.
मम्मी सांग.
आणि इकडे आमची राजनंदिनी साहेबा जरा आज आहे, जरा व्यवस्थित आज झालेली आहे, सकाळपासून जरा बरी आहे.
अय अय
ताप लई त्याच्या आता दोन तीन दिवस लई त्रास झाला.
खूप दोन दिवस तिला त्रास झाला, खूप म्हणजे खूप, चेहरा उतरून गेला पार तिचा,
हलका हलकं लागू दे. पिल्लू
वजन कमी झालं. हे काय औषध पिणार?
लागतंय कानास आणि
औषध पिणार तू?
दे औषध दे, खाते.
थांब जरा औषध घे रे, हिला घालूया औषध, औषध घे, हिला घालूया.
औषध खाऊया बाळ. पिल्लू
दादा आता औषध घेणार. ओके बघ पळते.
नको ग पाप, नको नको, नाही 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 घे, नाही ठेवला ते बघ, ठेवला दादा तिला बरोबर.
औषध दोन दिवसात तिला एवढं औषध झाले, म्हणजे अँटीबायोटिक, त्याच्यानंतर पोटदुखीवरचं, त्याच्यानंतर तिला अजून कुठलं उलटी नाही येण्याचं, तापाचं औषध,
मम्मी तापेचं,
कंटाळा त्या औषधाने.
उलटीचं.
वैतागली ती. आम्ही असं औषध घेतलं की नाही अशी जे करायची, म्हणजे खायचंच बंद केलं.
नाही नाही, नको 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 औषध नको नको औषध नको नको घेतो नको घेतो.
नाही नाही औषध नाही, नाही नाही, no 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 औषध नाही.
मारूया दादाला औषध घेतो तुला.
मुलं तेवढे आजारी पडू नये असं वाटतं. आज जरा आहे ओके.
नाही देत देत नाही देत नाही औषध देत नाही घेतो नको.
मम्मी सांग की माझं फायनल झालं का
मारूया दादाला औषध दिला तर
काय
जायचं मुंबईला?
आरो मुंबईला जातो म्हणा लागलाय.
असं मारूया दादाला औषध दिला तर.
मी चाललो बाबा, मला नाही ग अजून आजारी पडायचं इकडे.
हम्म, पाण्याचाच प्रॉब्लेम आहे गावाकडे, दुसरं काय नाही आहे.
हो
इथं पाण्यामुळे आजारी पडलं. मध्ये पाणी खूप खराब आलं, फिल्टर पाणीच एवढं खराब आलेलं की त्या पाण्यानंच आजारी पडले सगळे जास्त करून. मम्मी पण, मी पण, आरो पण. माझं एवढं काय नव्हतं, म्हणजे काहीच नाही एवढं. आरोला पण थोडं घशाचं इन्फेक्शन झालं, पण ताप आला घशाचे इन्फेक्शन ना, पण ते पण कव्हर झालं. आजीला मामाच्या घरी पाठवून दिलं, कारण तिचं कमीच होत नव्हतं. दोन तीन सलाईन वगैरे लावल्या आणि त्याच्यानंतर मग मामाकडे जातो म्हणा लागली आई, तिकडे पाठवून दिलं. राजश्रीला खूप ताप होता दोन दिवस, जवळजवळ एकशे चारपर्यंत गेलेला तिचा ताप, एकशे तीन एकशे चारच्या खाली नव्हता. ती काल दुपारपासून तिला थोडंसं ओके वाटायला लागले. बाळाचं पण बरं आहे, कालपासून जरा जरा ती किरकिर करायला लागली. तर एवढा आपल्याला ताप आला तर हे होते, तिचं थोडंसं आहे सुरू. आम्ही अजून दोन तीन दिवस कंटिन्युअस औषधं द्यायचेत म्हटल्यानंतर ती द्यायला लागलं.
पडलं नाही तो चालवूया मम्मी, नाही तो चालवूया, नाही तो चालवूया.
आणि औषधाची अशी बॉटल घेतली की अशी पळायला लागली असती, पण आता हाय ओके. सोना
दिला माहित होता बघायचं.
मी तो बघायचं पिल्लू.
वारल्यानंतर आम्ही म्हणजे वरच्या रूममध्ये आलेलोच नाही. मम्मी पण आली नव्हती जसं मी परवा म्हटलं. आणि परवा दिवशी पण ती आलेली की नाही लक्षात नाही, गेलेलीच नव्हती ती. आईच वरती आली होती आम्ही जेव्हा जुनी भांडी वगैरे काढली तेव्हा. आणि इथे झाडू वगैरे काही मारला नाही, कारण मला पण परवा दिवशी आई म्हणत होती आजी वरती वगैरे चल जरा जाऊन, मला ते धाडसच होत नव्हतं अजिबात. मग आत्ता मम्मी म्हणाली वरती झाडून घेतलं आणि वरती धुवून जरा काढायला पाहिजे धनू, म्हणजे बसायला वगैरे बाळाला खेळायला त्यांना बरं पडते. म्हटलं ठीक आहे. आता विनूच्या लग्नाचं थोडं थोडंसं सुरू आहे, त्याच्यामुळे परत सगळं रिनोव्हेशन करणं खूप गरजेचं आहे. मग ते काही ह्या वर्षी एक वर्षाच्या आत लग्न करायचं असं बोलतात, प्रयत्न तर सुरू आहेत, बघू. नाही जमलं तर मग ते शेवटी गणपती वाजत गाजत आणतात आमच्याकडे. जर त्या वर्षी लग्नाचं जर ठरलंच नाही तर मग त्या वर्षी जे गणपती बाप्पा असतात ते बँड वगैरे लावून वाजत गाजत घरी आणले जातात. मग ते मग तुम्ही कधी लग्न केलं तर चालतं, आणि ते जर केलं नाही तर मग तुम्ही तीन वर्ष लग्नच करायचं नाही असं होतं. मग त्याचं वय पण झालं, आता आम्ही बघतोय, मग हे पण करायचं. मग थांबलं जर अजून दोन तीन महिने जाऊ देत म्हटलं, त्याच्यानंतर पावसाळा एवढा होऊ देत म्हटलं, मग बघूयात, कारण लग्न काही लवकर ठरलं नाही, आपण लवकर करतोय असं अशातला भाग नाही. बघू काय काय होते, जे त्याच्या डेस्टिनीमध्ये आहे जे काय आहे ते होईल. पण आता असं ना विचित्र विचित्र वाटते वरच्या रूममध्ये आलं तसं काय वेगळं वेगळंच फील होतं एकदम. आणि असं जेव्हा पप्पांच्या फोटोकडे बघितलं जाते तेव्हा असं म्हणजे एक क्षणासाठी असं होतं की दोन वर्ष आम्ही त्यांना बघितलं तो त्रास, कारण पहिल्या वेळेला जेव्हा समजलं तेव्हा धक्का बसलेला. मग दोन वर्ष आम्ही ते मेंटली प्रिपेअर होतो त्या गोष्टीसाठी, त्यामुळे ते दोन अडीच वर्ष मम्मीनं खूप छान सेवा केलेली त्यांची. तिला म्हणजे तिच्या ताकदीच्या पुढे जाऊन तिनं केलं होतं, तरीसुद्धा जे आता नशिबात आहे त्या घडल्या, ते काय गोष्टी आता झाल्यात त्या. पण आता हे बघितल्यानंतर असं असं एकदम विचित्र वाटतं. प्लस आत्ता म्हणजे राहायला इथे कोवाडमध्ये राहताना पहिला कशा मैत्रिणी होत्या, सगळे होते, ते मजा वाटायची पहिला. आत्ता असं वाटतं की नकोच, म्हणजे ज्या आत्ता तर असं वाटलं की जाऊया आता दोन तीन दिवसामध्ये मुंबईला जाऊया. आणि मम्मीला मगाशी म्हटलं पण मम्मी आलोय ते आलोय, सगळे आम्ही आजारीच पडलो. नशिबाने मला थोडंसंच त्रास झाला होता, पण एवढं काय नाही, बाकी सगळे लोक आजारी पडलेले. मम्मीला म्हटलं की आम्ही जातो आमच्या आमच्या घराकडे. तिने अगोदर म्हटलेलं की महिनाभर तरी राहायला, पण माहीत नाही मी महिनाभर राहते की नाही. आता आत्ता वरच्या रूममध्ये अशीच येऊन बसले मी शांत, कारण इथं सगळं शांत आहे, असं कुठला गोंधळ वगैरे नाही आहे. पण कसं वाटतंय ना, कसं वेगळं वाटतंय, म्हणजे असं ते माणूस होतं आपल्याबरोबर आणि अचानक ते गेलं की ते काय वेगळंच, काय विचित्रच फिलिंग वाटतात रे बाप्पा, लय वेगळं वाटतं. म्हणजे कधी कधी असं आठवलं नाही की गोष्टी तर वाईट वाटतं. मी म्हटलेलं तुम्हाला मी कधी शेअर नाही करणार त्या गोष्टी, पण कधी कधी असं आठवलं ना की मम्मी पण परवा दिवशी एकदम अचानक म्हणाले किती पण झालं तरी काय विचित्र, कधी कधी आठवण आली की काय कळतच नाही का धनू म्हणायला लागले. कधी कधी खूप वाईट वाटतं.
म्हणजे आपण कधी कधी प्लॅन करतो तशा गोष्टी कधी वर्कआउट होतच नाहीत आणि त्या गोष्टीतून बाहेर पडता पडता पण खूप नाकीनऊ येतात सगळ्या. टफ वाटते कधी कधी, लई लाईफ टफ वाटते. असं वाटतं की हे असं आहे, ते तसं आहे, ही लोकं अशी आहे, ते तसं आहे, कसं पुढे वर्कआउट होणार सगळं, आम्ही तिघं कसं म्हणून सगळं करणार आहोत, आणि हे पुढे अजून विनूचं लग्न व्हायचं आहे, अजून सगळं सेट व्हायचं आहे, पप्पा आता लवकर गेलेत पप्पा, आणि अजून हे आहे करायचं ते आहे करायचं, असं एकदम विचार केला ना असं वाटतं. मला माहिती आहे हे प्रत्येकीच्या बाबतीत होत असेल. असं वाटतं की घरचं मोठं कोणतरी पाहिजे ते, पण त्यावेळेला नंतर नाही वाटतं की ठीक आहे, देवाने आपल्यासाठी जे काही योजून ठेवलेलं आहे ना, मग आपल्याला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे त्या बाबतीमध्ये आणि जायला पाहिजे पुढे. त्या मनानं मग भरपूर गोष्टी आम्ही काय म्हणतात त्याला लक्षात घेतल्या की हां ह्या गोष्टी होत आहेत ना, ठीक आहे, होऊ देत, आपल्या आयुष्यात होऊ देत, आपल्याला त्या स्ट्रॉंग बनवतील आणि आपण पुढे जाऊ, व्यवस्थित जाऊ, व्यवस्थित होणार सगळं आपल्यासोबत आणि चांगलंच होणार सोबत. आपण कोणाचं वाईट केले नाही तर आपलं कधीही वाईट होणार नाही आणि जे वाईट करणारे आहेत त्यांचं त्यांचं देव पण बघून घेईल, त्यामुळे त्यांच्या वाटेला पण आपण जायचं नाही अजिबात. म्हणून अशा खूप साऱ्या गोष्टी आल्या. म्हणजे कसं म्हणतो आपण, जेव्हा जेव्हा आपण काहीतरी बनण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हाच काही नाती अशी तुटून जातात, नको असलेल्या व्यक्ती आयुष्यात येतात किंवा अचानक त्रास कसलेही सुरू होतात. ते आम्ही खूप म्हणजे ह्या गोष्टीमध्ये खूप असं बघितलं आत्ता की म्हणजे नॉर्मल जेव्हा तुम्ही आयुष्य जगता तेव्हा असं कोणीही तुम्हाला बोलायला वगैरे येणार नाही, पण जेव्हा तुम्ही एक प्रगतीच्या ग्राफ चढत असता किंवा काहीतरी अचीव करण्याचा प्रयत्न असतो तेव्हा मात्र प्रॉब्लेम्स हमखास येणार. आणि मला हे वाटतं की देवसुद्धा टेस्ट करत असेल मे बी की हा त्या लायकीचा आहे का, की ह्याला आयुष्यात त्याच्या सगळ्या गोष्टी देण्याइतपत तो ते गोष्टी सहन करू शकतो का, हे त्रास सहन करू शकतो का. कारण विदाऊट त्रास, विदाऊट कुठल्याही गोष्टींचं हे केल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळणारच नाही. त्यामुळे मला वाटतं की युनिव्हर्ससुद्धा विचार करत असेल की ही गोष्ट ह्याला पाहिजे म्हणतो की हा मला मोठं घर पाहिजे, हे पाहिजे म्हणतो, पण त्याच्यात ती लायकी आहे का, ती कुवत आहे का ती गोष्ट मिळवण्यासारखी, म्हणूनच ते बाकीच्या गोष्टी पण त्रास वगैरे देत असेल, असं पण असेल, ठीक आहे. पण मी नेहमीच सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घेते आणि म्हणते की हां ह्याच्यातून पण आपण बाहेर पडू, याच्यातून पण आपण पुढे जाऊ, काही ना काहीतरी नक्कीच अचीव करू आणि जे होईल ते चांगल्यासाठी होईल. आता बसते इथं अजून थोडा वेळ आणि संध्याकाळी मम्मीला म्हटलं की जरा हे दोन तीन घागरी ओतूयात आणि छान क्लीन करून टाकूयात आणि नंतर मग हळूहळू बघू काय काय. ते एक पत्रेवाला ज्याला बोलवणार होतो आम्ही वर खाली पत्रे घालायचे, पावसाचा आडोळ्याचा पाऊस कसा असा पडतो, मग त्याच्यासाठी तो काय आज येणार होता तो पण आज आला नाही, मागच्या रविवारपासून येतोय तो आलेलाच नाही. मग मम्मीला म्हटलं की राहू दे आता मी तुळशी कट्टा स्वच्छ धुते आणि आधी कलर करते त्याला, बघूया मग झालं तर होऊन पण जाईल काम.
खूप दिवसापासून म्हणजे जेव्हा मी आले सोळ्यावरून इकडे कोवाडला तर तेव्हापासून माझं असं सुरू होतं की
हा जो तुळसकट्टा आहे तो छान क्लीन करून त्याला कलर करूयात. पण आमचं असं ठरलेलं की पाऊस येणार आहे. लास्ट टाईमला पावसाच्या वेळेला तर खूपच प्रॉब्लेम झाला होता मम्मीला, पाणी सरळ आत मारत होतं, कारण दरवाजा पण तो नीट नव्हता. पण ह्यावेळी विनूने सगळं व्यवस्थित करून घेतलं होतं, पण तरीही जर समोरून पाऊस आला तर प्रॉब्लेम हा येतोच. मग पत्रे घालायचे त्यासाठी काम थांबवलं होतं मी, पण आता तो काय लवकर येणार नाही असं दिसतंय, म्हणून मग काय म्हटलं की पाऊस आला परत स्टार्ट झाला तर परत हे राहून जाईल, म्हणून मी कलर करायला घेतलं. चार पाच दिवसांच्या पूर्वीच मी कलर आणून घेतले होते. मला खूप आवडतं कलर वगैरे करणं किंवा कलरफुल गोष्टी प्रचंड आवडतात. चित्रकला वगैरे ह्या गोष्टी माझ्या आवडत्या होत्याच शाळेत असताना, एलिमेंटरीच्या एक्झाम्स पण दिल्या होत्या, पण ती एक आवड म्हणून होतं. आणि कधी कधी मध्ये अशी चित्र वगैरे काढायची मी, पण आता ते सगळं नाही, ते सगळं झालं आता की एवढा वेळ पण मिळत नाही आणि आपले रोजची कामं, व्लॉग्स, एडिटिंग, प्रमोशन्स ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप वेळ जातो. आणि ते की जरुरीचं आहे आपलं कामसुद्धा करणं. माझं तर असं की असं काम करायचं की ज्यामधून तुम्हाला इन्कम पण मिळेल आणि तुम्हाला आनंद पण वाटेल, तर तेच मी आता करते नेहमी. मी बाकी कुणाच्या गोष्टी लक्षात नाही घेत, कोण काय बोलते किंवा काय, पण कधीतरी ना आपल्याला छंद म्हणून अशा गोष्टी कराव्याशा वाटतात आणि छान वाटतं जेव्हा तुम्ही तुमचं एखादा छंद जोपासता. मग मला वाचन करायला भरपूर आवडतं, त्याच्यानंतर कलर वगैरे करणं, क्लिनिंग तर माझी फेवरेट गोष्ट आहे, घर सजवणं, ह्या सगळ्या माझ्या आवडत्या गोष्टी आहेत. स्वयंपाकामध्ये आवडते पदार्थ करणं किंवा एखादे नवीन पदार्थ करणं हे मला खूप आवडतात. आणि तेच तेच रटाळ कामं नको असे वाटतात, दररोज काहीतरी इंटरेस्टिंग करत राहावं जेणेकरून आपलं मन गुंतून राहील आणि छान वाटेल आपल्याला. तर खूप वेळ झाला मला हे करायला, म्हणजे अक्षरशः चार पाच तास गेले. राजनंदिनीला आता असं बाहेर फिरवून हे करून झोपण्याची सवय लागली. आता मम्मीच्या मांडीवरतीच ती झोपली होती. बऱ्यापैकी सगळं आवरलं, जेवण पण मी करून घेतलं. साडेआठ वाजता जेवले मी. मम्मी म्हणाले आधी जेवून घे, आणि त्याच्यानंतर परत फिनिशिंगचं जे काम होतं तर ते करत बसले. आणि हे मला वाटतं की आपण जेव्हा चित्रकला वगैरे रांगोळी वगैरे काढल्यानंतर एंडिंगला आपण मुली असंच करत असतो की अजून काय करता येईल का, अजून काय एखादी बारीकशी सुरीकशी गोष्ट करता येईल का, मग ते आपण रंगवत बसतो. फायनली साडेनऊ वाजता बरोबर, हे साडेनऊ वाजून दहा मिनटं झाले असतील तर तेव्हा हे कंप्लीट झालं. आणि मला तर फार मस्त वाटलं की चला फायनली कलर काम छान झालं, सगळ्यांना आवडलं. आणि मी ब्राऊन कलरवरती ह्यासाठीच वापरलं की पाऊस आल्यानंतर माती वगैरे उगळून जरी बाहेर आली तरी इतकं घाण नाही वाटणार, म्हणजे घाण खपून जाईल. आणि बाकीच्या जे कलर आहे ते पण तशाच पद्धतीने वापरले. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि फायनली मला तरी आवडलं. बाकी घराला कलर काम किंवा ह्या गोष्टी अजून एक दीड वर्षानंतर होतील, पण तुळशीचं अगोदर करून घेतलं, कारण तुळस म्हणतात की खूप साऱ्या निगेटिव्हिटीला घरात येण्यापासून रोखते आणि प्रत्येक दारात तुळस ही असायलाच हवी. तर त्यासाठी म्हटलं आधी हे फक्त करून घेते मी.
मग मैत्रिणींनो, अशा रीतीने फायनली तुळस कट्टा छान कलर करून झालेला आहे. तुला कसा वाटला कलर?
छान झाले, मस्त झाले.
थोडा आता आजूबाजूला कलर पडला आहे, तो मी ते केरोसिननं काढायचा प्रयत्न केला पण एवढं काही नाही गेला, पण ठीक आहे म्हटलं.
एकदा नेमलं तर ते केल्याशिवाय गप बसतीस आहे काय तू?
नाही, जो ठान लिया वो पहिले कर लिया.
छान केलेस खरं, मस्त झाले की बाई. चार तासाची मेहनत.
किती वाजले मग? मी साडेपाच वाजले, साडेचार साडेचार आता बरोबर साडेनऊ झाले.
चार चार वाजले असणार केलीस ना?
साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, पाच तास बरोबर लागले. कारण प्रत्येक ह्याला मी डबल कोट मारलाय कलर व्यवस्थित बसावा म्हणून. पहिला माझं काय होतं की वरती इथे देणार नव्हते कलर, पण नंतर बसल्यानंतर ते म्हटलं की छान होईल कलर मारून. पाऊस तेवढा आजच्या रात्री येऊ नये एवढंच.
छान छान, खरंच मस्त झाले, भारी.
राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे.
कसं सुचतंय ग तुला?
मला
हं?
हाडाचा कलाकार आहे मम्मी, मी
हाडाचा.
मासाचा कलाकार आहे. आता लय वेळ झालाय, आता लय वेळ झोप आली कारण पाठीत दुखायला लागले आता. चला मग आजचा व्हिडिओ इथे संपतो. राजश्री बाळ पण झोपलेलं आहे. राजश्रीचं थोडं कमी होतंय, थोडं जास्त होतंय, बाळाचं ओके आहे. नरेंद्र पण आले, जब म्हणजे काय म्हणतात त्याला, जसं इकडे डिरेक्टली दोन दिवस झाले ते आले, ते असल्यामुळे आम्हाला भरपूर हेल्प झाली, नाहीतर अवघड होतं. आणि स्कूटी पण माझी इथं आहेच नव्हतं, मी चालवायला काय काढलेली नाही आहे, एकदा दोनदा बघितलं. आता भाऊराया आले की बघूयात जरा. तर मग आजचा व्हिडिओ इथे संपतो. पावणे दहा झाले, आरव पण झोपलाय तो पण.
शनिवार येणार रे माझा लेक, शनिवारी येणार माझा लेक.
हां चला आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.